मंडळी नमस्कार. मंडळी, उद्या दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं टॉप व नामांकित मैदान पार पडणार आहे. खासदार केसरी फलटण येथे मैदान पार पडणार आहे. ह्याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पाच लाख रुपये आहे आणि तरी नामांकित बक्षीस खासदार केसरी या मैदानामध्ये आहे. मंडळी, उद्याच्या मैदानामध्ये कोणकोणते नामांकित व टॉपचे नंदी येणार आहे, रेडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण बघूया. मंडळी, उद्याच्या मैदानामध्ये येणार आहे आपला सर्वांचा लाडका व वन बी एच के फ्लॅटचा मानकरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. त्यानंतर कळंबीचा शंभू, म्हणजेच one B H K flat कळंबीच्या शंभूने मारलं. त्यानंतर रायफल, शिरसोडीकरांचा रायफल उद्याच्या फलटण मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर नाशिक एक्सप्रेस गुरुही उद्याच्या मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर आपले सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रणजित सर निंबाळकर यांचा आदत किंग सुंदर उद्याच्या फलटण मैदानामध्ये येणार आहे. म्हणजेच सुंदरसाठी होम ग्राउंड उद्याचं हे मैदान आहे. त्यानंतर पिस्टन बावीस अकरा उद्याच्या या मैदानामध्ये नक्कीच बरेच दिवसानंतर पिस्टन बावीस अकरा आपल्याला पाळताना दिसणार आहे. त्यानंतर फाजील फाजील हे उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. त्यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नंदी हिंदकेसरी बावराई उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. त्यानंतर हरिण म्हणून त्याची ओळख आहे सातारा एक्सप्रेस बालमाही उद्याच्या फलटण मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. त्यानंतर घरणिकीचा राजा घरणिकीचा राजाही उद्याच्या फलटण मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. त्यानंतर रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी सर्जा, म्हणजे सर्जासाठी उद्या होम ग्राउंडच हे मैदान आहे. सर्जाही उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. त्यानंतर सुंदर उर्फ कॉकटेल सुंदर उर्फ कॉकटेल उद्याच्या फलटण मैदानामध्ये येणार आहे. आणि त्यानंतर आपला सर्वांचा लाडका व बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी बकासुर उद्याचं फलटण मैदान गाजवायला येणार आहे. मंडळी, त्यानंतर बॉस म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्र म्हणजे त्या बैलाची बॉस म्हणून ओळख आहे, तो म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर उद्या फलटण मैदान गाजवायला येणार आहे. मंडळी, उद्याच्या मैदानामध्ये इतके नामांकित नंदी येणार आहे. बकासुर, कॉकटेल, सर्जा, राजा, बलमा, सप्तहिंद केसरी सुंदर, बावऱ्या, फाजील, पिस्टन, आदत किंग सुंदर, गुरु, रायफल, शिरसोडीचा शंभू, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी इतके नामांकित नंदी उद्या फलटण मैदानामध्ये पळायला येणार आहे. मंडळी, उद्या तर खरं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉप नंदी येणार आहे. आपल्याला जबरदस्त लढती उद्याच्या मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि उद्याच्या मैदानासाठी सर्व नामांकित नंदीला व सर्व नंदींना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन.